शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आज 16 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि पुढील काही दिवस आपल्या शेतीसाठी कसे असतील याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या 24 तासांत महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केले यावर एक नजर टाकूया. जळगावच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. नांदेड आणि गडचिरोलीतही मुसळधार पावसाने हजेरी लावली. मुंबईच्या किनारपट्टीवर तसेच रायगड आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि पुणे घाटात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. पश्चिम विदर्भात आणि पूर्व विदर्भाच्या काही भागांतही पाऊस झाला. मराठवाड्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी बरसल्या. मात्र दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होता. आता वळूयात सध्याच्या हवामान प्रणालीकडे, ज्यामुळे हा पाऊस सक्रिय झाला आहे. एक कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड आणि विदर्भाच्या सीमेवर चंद्रपूरजवळ सक्रिय आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा याच प्रणालीतून बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंत दोन वेगवेगळ्या देशांनी येणाऱ्या वाऱ्यांच्या संगमामुळे एक शिअर झोन तयार झाला आहे, जो या पावसाला अधिक ऊर्जा देत आहे. ही सर्व प्रणाली राज्यात जोरदार पावसासाठी पोषक ठरत आहे. आणि एक महत्त्वाची सूचना म्हणजे येत्या काळात बंगालच्या उपसागरात 18 तारखेला आणि त्यानंतर 24 तारखेला पुन्हा नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याचे संकेत मिळत आहेत. आता पाहूया सध्या कुठे पाऊस सक्रिय आहे. सकाळपासून नांदेड, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि अमरावती या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला आहे. वाशिममध्ये तब्बल 89 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या नागपूर, गडचिरोलीचे उत्तर भाग, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदियाच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग सक्रिय आहेत. सोलापूर शहर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा पूर्व भाग, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणाच्या उत्तर भागांमध्येही नवीन ढग तयार होत आहेत. कोकण किनारपट्टीवर विशेषतः कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकडे पावसाचा जोर टिकून आहे. आज रात्रीच्या अंदाजावर नजर टाकल्यास कोकण किनारपट्टीवर रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाण्याच्या उत्तर भागांमध्ये मुसळधार सरी राहतील. यवतमाळ, हिंगोली, नांदेडचे उत्तर भाग आणि वाशिममध्येही रात्री उशिरा ते पहाटे पुन्हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगावच्या भागांमध्येही पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आता पाहूयात उद्याचा म्हणजे 17 ऑगस्टचा सविस्तर अंदाज.
उद्या दक्षिणेकडील घाट भागात म्हणजेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाट परिसरात पावसाचा जोर प्रचंड वाढण्याची शक्यता आहे. इथे अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते. त्यामुळे या भागातील धरणांमधून विसर्ग होण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या गावांनी सावध राहावे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे आणि पालघरच्या किनारपट्टीवरही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, अकोला आणि बुलढाण्याच्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता राहील. आणि आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हवामान विभागाने दिलेला सतर्कतेचा इशारा. उद्या 17 ऑगस्टसाठी पुण्याच्या घाट परिसरात अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग घाट, सातारा घाट, गडचिरोली आणि चंद्रपूर, यवतमाळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती घाटासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर उर्वरित अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. आता 18 ऑगस्टचा इशारा पाहूया. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि रत्नागिरीसाठी अतिवृष्टीचा रेड अलर्ट कायम आहे. या भागांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, बीड आणि लातूर जिल्ह्यांसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर इतर अनेक जिल्ह्यांसाठी मुसळधार पाऊस किंवा विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.